शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयात नवोदित लेखकांसाठी कार्यशाळा संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे प्रतिनिधी कवी सरकार यांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालय कळंब, जिल्हा धाराशिव येथे नवोदित लेखकांसाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम डॉक्टर दादाराव गुंडरे यांनी प्रास्ताविक केले. प्राध्यापक दीपक सूर्यवंशी यांनी सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सत्कार व स्वागत केले. त्यानंतर कादंबरीकार लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील, कॉलेजचे प्राचार्य सुनील पवार, डॉक्टर संजय कांबळे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. नवोदित लेखकांसाठी या कार्यशाळा कार्यक्रमात डॉक्टर संजय कांबळे यांनी आपले मौलिक विचार मांडले, तर सोपान पवार सर यांनी अनेक दाखले देत कथा कशी करावी याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक प्रसिद्ध कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील कोल्हापूर यांनी कॉलेजमधील विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना अत्यंत सोप्या भाषेत व्याकरण कसे शिकावे, त्याचप्रमाणे कवींना कविता लिहायला बंधन नसावे असे सांगितले. आताच्या काळात सत्य, वास्तव, रुचेल पचेल असे लिहिल्यावर तुम्ही आपोआप प्रसिद्धीच्या शिखरावर जाऊन पोहोचता असे सांगून अत्यंत मार्मिक असे दाखले देत विद्यार्थ्यांना लिहिण्यासाठी आपल्या भाषणातून प्रेरणा दिली. शेवटी कार्यक्रम अध्यक्ष प्राचार्य सुनील पवार यांनी मार्गदर्शन केले. डॉक्टर सदानंद साठे यांनी आभार मानले.
जिल्हा कोल्हापूर. ते रात्री कोल्हापूरहून आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर ते रात्री दीड वाजता कोल्हापूर निघालेले आहेत. म्हणजे एखादा आदर्श व्यक्ती कसा असतो ते यावरून आपल्याला लक्षात येईल. एकूण शैक्षणिक त्यांचं जे शिक्षण आहे ते आजन्म स्वतःला विद्यार्थी मानतात. लेखन, चिंतन, मनन ते सातत्याने करत असतात. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला माहिती आहे की जे
वाचन करू. आपल्या या वरिष्ठांचं सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करणं फार महत्वाचं आहे, घेणं फार महत्वाचं आहे. लेखनासाठी प्रतिभावंत लेखकांचं मार्गदर्शन आपल्याला तर लाभणार आहे. पाटील सर या ठिकाणी उपस्थित आहेतच. तर एक लाख लेखक आणि एक कोटी वाचक याच्यामध्ये जोडणारा जो काही दुवा आहे, तो दुवा म्हणजे ही आजची कार्यशाळा. या कार्यशाळेतून आपल्याला खूप काही मिळणार आहे, आपण घेतलं पाहिजे. समजा एखादा मौल्यवान आपला हिरा, त्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर.
व शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालय कळंब यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या नवोदित लेखन कार्यशाळेसाठी उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आदरणीय पवार सर, उद्घाटक डॉक्टर कांबळे सर, या महाविद्यालयाच्या मराठी विभागाचे प्रमुख गुंडरे सर, ज्यांनी मला व्याख्यानासाठी निमंत्रित केलं ते माझे सन्मित्र आदरणीय सूर्यवंशी सर, माझे सहवक्ते, याची जाणीव ठेवून मी बोलणार आहे. ही शब्द साधना आहे. लेखन, वाचन, चिंतन, मनन, परीक्षण, समीक्षण ही शब्द साधना आहे. तुम्ही सगळे मराठी विषयाचे किंबहुना मानवीय विद्याशास्त्राचे विद्यार्थी आहात आणि मग लेखन करत असताना या शब्द साधनेच्या सोपानामध्ये पहिल्यांदा आपल्याला यशाचे काही थेंब मिळतात, नंतर त्याचा सागर होतो, चुकत चुकत लिहिता येतं आणि लिहिता लिहिता एक दिवस प्रवाहामध्ये अधोरेखित होता येतं. शब्दांचं महत्व तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे, यत्ने करू शब्दाचे आमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जन लोका. पण विद्यार्थी मित्रांनो, शब्दांचेच पेटवून निखारे आग कधी लागत नसते. आपण पुरते पेट घेऊन नंतर निखारे सोडायचे असतात. आणि म्हणून मराठीतला एक ख्यातकीर्त कवी असं म्हणतो की मी शब्दांच्या घालून बसतो आम्हा परासी जखमी होता. शेवडे गुरुजी यांनी स्थापन केलेल्या मराठी बालकुमार साहित्य सभेचं काम करतो आहे.
माध्यमिक स्तरावरच्या मुलांच्यासाठी आम्ही लेखन कार्यशाळा घेतो आहोत. आज आमच्या जिल्ह्यामध्ये पन्नासहून अधिक मुलं लिहिती झालेली आहेत. दोन डझनहून अधिक मुलांची पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. चौथीत शिकणारा बडगुजर नावाचा पोरगा की ज्यानं त्या कळसुबाईचं शिखर सर केलं, त्याला आम्ही प्रेरित केलं, तू लिही म्हणून सांगितलं. त्या पोरानं चौसष्ट पानांचं कळसुबाई शिखर सर करण्याचा माझा रोमांचकारी अनुभव हे पुस्तक लिहिलं. चालू वर्षी ते राज्य साहित्य संस्कृती मंडळाच्या स्पर्धेसाठी ते पुस्तक दाखल होणार आहे. आज सर वस्तुस्थिती सांगतो की पस्तीस वर्षाच्या खालील मुलांना भारत सरकारकडून साहित्य अकादमीचा, युवा अकादमीचा पुरस्कार दिला जातो, पण त्यासाठी जी पाच सहा पोरं निवडली जातात तेवढी पोरं सुद्धा साहित्य अकादमीला मिळत नाहीत. या नवोदित कार्यशाळेतून हे घडावं की या महाविद्यालयातल्या एखाद्या विद्यार्थ्यानं किंवा या महाविद्यालयातल्या एखाद्या विद्यार्थिनीनं इतकं दर्जेदार पुस्तक लिहावं की साहित्य अकादमीला, युवा अकादमीसाठी त्या पुस्तकाची दखल घ्यायला या ठिकाणी भाग पाडले जावे. आज बदल हा काळाचा नियम आहे सर. एक काळ असा होता की तीच निसर्ग वर्णन आणि तेच त्रिकोण या ठिकाणी साहित्यामध्ये चित्रित केले जात होते. ते शाश्वत आहे, ते युनिव्हर्सल आहे, ते युनिक आहे.